बंद करायच्या म्हणून लावून झालं. असा माणूस नाही राहिला का त्यानं मला घोडा लावला पाहिजे. आणि माझ्या आयुष्यात माझा एकच गुण आहे, मी फक्त खरं बोलतो. त्याची फळं भोगितो, फळाची नाही आहे. रोज नवं लफड आहे आपल्या बोल. उठलो का लफडं सुरू. आज शिडीला बोला आणि उद्या वाईला बोला. नवरा खराब आहे, लय मार्मिक आहे बरं का. नवरा खराब आहे, सासू सासरे चांगले आहेत, तुम्ही नांदू शकत नाही. का? का? ज्याने ज्याला सर्वस्व दिलंय तर जर योग्य नसेल तर त्याच्याशी संसार करण्यात मजा काय? ज्याने शरीर दिलंय त्याचं भजन होत नसेल तर जगण्यात मजा काय? हे गाड्या घेणं, बंगला बांधणं, बायको करणं हा काय पराक्रम आहे का? हे आपलं घेतली गाडी, घेतली, हायवेला गुंठा विकला आणि घेतली. काही नवीन केलंय काही? हा काय ए हा ए हा पराक्रम नाहीये. परत नीट घ्या. ए पटकन बसा. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ए ते काय होतं, एकदा ऐकणाऱ्यांना लिंक लागली ना त्याला विक्षेप चालत नाही. परत मागण येतो, नवरा खराब आहे, सासू चांगले, संसार करण्यात काही मजा नाही. ए ही गाडी घेणं, बंगला बांधणं, ए नो मला मुलगा झाला, काही मिरवणूक काढायची तू का? आतापर्यंत कोणाला जमलं नव्हतं, तुला एकट्यालाच जमलं. अख्ख्या गावात तू एकटाच नाही रे का? अरे पागला, तुला एकच झाला एका वेळेस. तू बाकी प्राण्यांचा अभ्यास कर, बारा बारा होतात रंग बदलून, आणि तुला एकच झालं तर पोरग पालथं पडायला लागलं की टेटसला, पोर उताना पडायला लागलं की टेटसला, पोर दात वासवायला लागलं की टेटसला, पोरग तुला हानताना टेटसला ठेवी. परत वाक्य नीट आहे का? ए नव नवरा खराब आहे, सासू सासरे चांगले आहेत, संसार करण्यात काही मजा नाही. त्या मुलीचं नाव आहे भोपा, त्या मुलीचं नाव आहे विरहिणी. आणि आज कीर्तनाला घेतलेल्या अभंगाला आपल्याला विरहिणी पाहिजे नाही, कारण अभंग भोपाळीतला आहे. आता भोपाळी पाहिजे, भोपाळी म्हणजे बुद्धी. ए आता दुसरा प्रश्न महिला म्हणलं, नवरा खराब नाही, नवरा चांगला आहे, सासू सासरे खराब आहेत, आता तुम्ही नांदू शकता का? मोकळ्या मनानं. कारण तुम्हाला माहिती आहे म्हातारं कधीतरी मरणार आहे, तो बैल आपल्या ताब्यात येणार आहे, आणि काही झालं तर तो आपल्या शब्दाच्या पुढं जात नाही. आणि अजून तर गेला.
फिट बसले, गेला नाही. आता ऐका, पहिली मुलगी झाली विरहिणी, दुसरी मुलगी झाली बुद्धी. आता बुद्धीचा विचार करायचा आहे. सुरुवात झाली बरं का अभंगाला, आता करायचा आहे. पहा, ही मुलगी आहे, कोण आहे? बुद्धी. ती आली ह्या गावात जन्माला. हे गाव आहे, पाहे पा शरीराशी या गावात, हे गाव आहे. या गावचा तंटामुक्ती अध्यक्ष मन आहे. या गावचा लोकनियुक्त सरपंच मन आहे. आणि ह्या गावचा या गावचा पोलीस पाटील मन आहे. आणि अख्खं गाव मनाच्या ताब्यात आहे हे गाव. पण तो थोडा नादी आहे. कोण? मन. त्याला एक प्रियशी आहे, याच गावात येते, गावातल्या गावात लफडं ते. आणि त्याच्या प्रियशीचं नाव इच्छा आहे. डोकं खाजव बरं का आता, डोकं खाजवलं तरच kirtan कळत नाही, तर काही कळत नाही. प्रियकर कोण आहे? मन. आणि प्रियशी कोण आहे? गेला बॉम्बल इच्छा. आणि त्याचं तिच्यावर प्रेम आहे आणि त्याचं तिच्यावर प्रेम आहे. ए आणि या दोघांनी आपला तमाशा केलाय. मन म्हणतंय माळ घाल, इच्छा म्हणती खाऊन घे. मन म्हणतंय अभ्यास कर, इच्छा म्हणती महिन्यानं पेपर आहे झोपून घे. मन म्हणतंय व्यायाम कर, इच्छा म्हणती थंडी वाजली झोपून घे. या दोघांचा झालाय तमाशा, इच्छा आणि इच्छा आणि मन. आणि तिला माहीतच नाही हा गडी नपुसक आहे. कोण? मन. मग आता टाळकऱ्यांना प्रश्न येणेकऱ्यांना, तिला बाळ होईल का? सावध राहा बरं का, मग घोटाळा होतो परत. तिला बाळ होणार नाही का? कामाची तृप्ती करणार, तुम कामाची तृप्ती करणारा नपुसक आहे, तिला बाळ होणार नाही, कारण मन नपुसक आहे. मग मी तुम्हाला पुढचा प्रश्न विचारतो आणि पाच मिनिटं देतो. पाच मिनिटांना मला उत्तर द्यायचं, मी पाच मिनिटं थांबून राहतो. तिला बाळ होणार नाही का तिला काम नाही? माळकरी बिळकरी कुणी महाराज बिराज असले कुणी उत्तर द्या. तिला बाळ होणार नाही का तिला काम नाही? पाच मिनिटं घ्या, अजून पाच घ्या, मी म्हणतो अखेरात घ्या. तिला बाळ होणार नाही, तिला काम आहे, ती तरुण आहे, देखणी आहे. म्हणून सातवा अध्याय म्हणतोय, इच्छा ही कुमारी झाली, कामाते तारुण्य आली. काय ओवी आहे. तिला बाळ होणार नाही. आता पोरीनो, तिला बसला धोका कोणाकोण? मनाकोण. मग आता मुली उत्तर द्या, तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिला, दिलाच, मुलं धोका देत नाही कधी, मुलं कधीच धोका देत नाही, ती जबाबदारी मी घेतो. हा, मुलं धोका का देत नाही? मिळतच नाही तर देतील कोणा?
धोका द्यायला मिळाली पाहिजे ना, मिळतच नाही. आता पोरीनो, जर तुम्हाला एखाद्या मुलाने धोका दिला, देत तर नाहीच, पण जर दिला तर तुम्ही ही गोष्ट सांगणार कोणाला? हे ते वर कोण सोडले ते खाली घे. दिला कीर्तनाचा खेळ करून सगळे लोक त्याच्या बाद, मी मेलो आरडून, मी गेलो अखेरात लाव. या अशी खोड करीत. आता चांगले रंगले होते लोक, लागली लोक वर पाहायला. मी मोबाईल आरडून, ते तिकडे लांब कुठं तरी कोपऱ्यात बसल, चड्डीच्या खालून सोडीन वरून सोडीन. लई विचित्र, कुठून मोबाईल काढतील कुठून काय काढतील. मोबाईल तर बागला ठेवून रेकॉर्ड करतात काही लोक. गप नाही बसणार कधी. गेलं बॉम्बा लाख कुठं आलतो, वाट लागली. ही गेली तिला. आता प्रश्न बसला, तिला बसला धोका. कोणला? गेलं बॉम्बल इच्छेला. कोणाकोण? मनाकोण. आता तिला धोका बसला. आता पोरीनं उत्तर द्या, तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिला, देत नाही, तर ही गोष्ट तुम्ही सांगाल कोणाला? आईला नाही, मैत्रिणीला. असा सखोल अभ्यास पाहिजे. आणि त्या मैत्रिणीचं नाव आहे, ए मैत्रिणीचं नाव आहे माया. आणि हा सगळा तमाशा मायेचा आहे. कोण कोणचा बाप नाही, कोण कोणची आई नाही, आणि तुमचं लोकांना काही घेणं नाही. लोक सीझन पुरते वापरून घेणार, सीझन संपल्यावर सोडून देणार. आता माझं मशीन चांगलं आहे म्हणून लोक तारीख घेतात. उद्या दोन चार दात पडले, हवा जायला लागली, बाबा बंद. लोकांना काय घेणं आहे तुमचं? आपले डोळे गेले आणि टीव्ही चालू झाला, काय उपयोग आहे त्याचा? आपले गुडघे गेले आणि दिंडी निघाले. एक वाक्य सांगू, इंदुरीकरचे वाक्य आहे, खिस्सा जोपर्यंत गरम आहे आणि अंगात जोपर्यंत ताकद आहे तोपर्यंत सगळं जग सत्य आहे. ज्या दिवशी तुमच्या अंगातली ताकद संपेल आणि तुमचं जगणं जेव्हा पारतंत्र्यात जाईल तेव्हा तुम्ही जगातून संपले. ही बायका, पोरं, प्रियसी प्रियसी ही सगळी भामट्याची टोळी आहे. कोणाला कोणावर प्रेम करायला वेळ नाही. हा सगळा मायेचा तमाशा आहे. हो हो. काही पोरं म्हणतात ती पोरगी माझ्यावर प्रेम करते, तुझ्या मेंदूत पाणी झालंय. ती प्रेम बिम काही करीत नाही, ती फक्त तुझं एटीएम मोकळं करते, बाकी काहीच करीत नाही. महाराज हसायच्या गोष्टी राहिल्या नाही. आज ईश्वरासारख्या आईला घरात भाकरी नाही, याच्यापेक्षा वाईट काय आहे? या जगाचा नियम झालाय फक्त कोणी खरं बोलायचं नाही, आणि जो बोलेल त्याची क्लिप पडेल, बातमी पडेल, त्याचा बांबू उपटेल, सकाळी तो दिसणार नाही.
हो, नाही तर बारीक अभ्यास करा महाराज, वाईट वाटेल तुम्हाला. तुम्हाला वाटलं तर माझी आणि तुमची पहिली आणि शेवटची गाठ, परत तोंड पाहू नका आपलं. मी तळतळीने बोलणारा माणूस, अक्षरशः एक आई मुलातून विभक्त आहे. बोला तुमचं काय मत आहे? एक आई अक्षरशः मुलातून विभक्त राहते आणि तीच आई मुलाच्या शेजारच्या खोलीमध्ये एक भाकरी स्वतः करून थापते, पण सून तिची एक भाकर करू शकत नाही. अशा चार सुना इथं बसेल आहेत. हा, पुढे ऐक, पुढे डोकंच बंद होईल तुमचं. त्याच्या पुढचं ऐका. ईश्वरासारख्या आजीच्या मांडीवर लोक आज नातू द्यायला तयार नाहीत. पंचवीस टक्के महिलांना नातू सांभाळायचा अधिकार नाही आहे. का? आमची पोरं पाळणा घरात आहेत पण आजीच्या मांडीवर नाही. का? आमची आजी अडाणी आहे आणि अडाणी आजीच्या मांडीवर नातू द्यायचा नाही, पण अडाणी आजीच्या दूध पिलेल्या नवऱ्याचा पगार आम्हाला फुल चालतो. खरं आहे का खोटं आहे बोला? हा, शेजारच्या खोलीमध्ये आजी राहते, नातू रडायला लागला तर आजी रडते, पण कुणी बोलू शकत नाही. तुम्ही अभ्यास करा. नुसते पांढरे कपडे भारी घातल्यानं, मिस्त्र्या मारल्यानं, पांढरी केस काळी केल्यानं, भारीतले ब्रँड पेल्यानं लोक सुधारली, हा सगळा भ्रम आहे. हा बुवा, आमच्या घरात गाडी आहे, बंगला आहे, आम्ही लय हाय फाय. साठ टक्के लोक घरी जेवत नाही, इतके भिकारी लोक आहेत. काही काही तर इतके दरिद्री आहेत, कुटीचा बंगला आहे आणि पोहे खायला रोडला आहे. <laughs> पोहे कॉन्फिडन्स. तुम्ही काय घेऊन बसले? परत मागे नेतो आणि पुढे आणतो. ए ती माया आहे, इथं आलतो आपण आता. आता उलटे फिरायचं आहे, थोडं किचकट आहे. माया आहे. प्रश्न माझा असा होता, ती बुद्धी नावाची मुलगी, विरणी पाहिजे नाही आपल्याला आज. बुद्धी नावाची मुलगी शरीररूपी गावात जन्माला आली आणि ह्या गावात ती मुलगी वाढली. तिचा बाप पांडुरंग आहे, तिची आई रुक्मिणी आहे, तिचा भाऊ पुंडलिक आहे, तिची बहीण चंद्रभागा आहे. काय माया आहे, नीट आहे का? ती आई रुक्मिणी आहे, बाप पुंडलिक आहे, बहीण चंद्रभागा आहे, भाऊ पुंडलिक आहे आणि बाप पांडुरंग आहे. आणि ती वयात आली, याच्यात शरीरात तिचं लग्न करायचं ठरलं आणि बापाने तिचं लग्न करायचं ठरवलं. कारण पूर्वी महिला मंडळ असा नियम होता, मुलीचं लग्न बाप जमवायचा, असा नियम होता पूर्वी. का मुलगी बाप ज्या मुलाला देईल त्याच मुलाबरोबर मुलीनं संसार करायचा, असा पूर्वी नियम होता.
आज तसं नाही आहे. आज मुलगी ज्या शिंगराला प्रपोज करेल ते शिंगरू आपण जावाई म्हणून बोकांडी घ्यायचं. आपला जावाई व्हायची त्याची लायकी नाही, पण पोरीनं झक मारल्यामुळं काही बोलता येत नाही, नाही तर ती लेव्हल त्यांची नाही. आणि तुम्ही अभ्यास करा, वाईट वाटतं लोकांना. ती मुलगी जन्माला आली आणि तिचा नवरा या शरीरातच दिली त्याला. त्या नवऱ्याचं नाव काम आहे. डोकं खाजवा जरा, ताण पडल. नवरी बुद्धी आहे आणि नवरा काम आहे. आणि कामाच्या बाबतीत सात गोष्टी नीट ऐका. कामाला वय नाही, कामाला वय नाही, कामाला जात नाही, कामाला कुळ नाही, कामाला शील नाही. परत ऐका, सात गोष्टी आहेत. कामाला वय नाही, कामाला जात नाही, कामाला नाथ नाही, कामाला शील नाही, कामाला कुळ नाही, कामाला काळवेळ नाही आणि कामाला लाज नाही. लाज नाही. तुम्ही अभ्यास करा महिला ऑर्डर. सगळ्या पळून जाणाऱ्या मुली अल्पवयीन आहेत, तेरा ते अठरा. आणि एकही मुलगी आयुष्यात कधी विद्वान पोराबरोबर पळून गेले नाही. हा जगाचा इतिहास आहे. पोरगी प्रेम करताना भंगरीच पोराव करणार. तुम्ही कोणाचा तपास, एकदम दरिद्रीच पोराच्या पोरगी नादी लागणार. तुमचं काय मत आहे? जो बाप कधी आयुष्यात रडला नाही तो बाप मुलींनी ह्या चार वर्षात रडवला. गरिबी आली ना, रडला नाही, पण मुलगी पळून गेल्यावर रडला. रडला. बनियन म्हणाला ना, त्याला काही वाटलं नाही. चप्पल तुटली ना, काही वाटलं नाही त्याला. पण मुलगी पळून गेल्यावर रडला. आणि रडला ना बाप पोलिसाला सांगतो, माझी मुलगी सापडून द्या. ही वेळ बापावर आले. पोलीस म्हणतो, तुमच्या डोळ्यातलं पाणी पुसा, मी तुमची मुलगी सापडून देतो. पोलिसाचा निरोप येतो, मुलगी सापडली. बाप पोलीस स्टेशनला जातो आणि पोलिसाच्या पाया पडतो, मी माझी इस्टेट विकेल पण माझी मुलगी दुःखी करणार नाही. पोरगी पोलिसाला डायरेक्ट म्हणते, माझा बाप माझा दुश्मन आहे, दुश्मन आहे माझा बाप, आणि माझा भाऊ माझा दुश्मन आहे. आणि हे फक्त एक जणच करू शकतो, त्याचं नाव काम आहे. तुम्ही निरीक्षण करा, ज्या शृंग ऋषीनं स्त्री कधी आयुष्यात पाहिली नव्हती, विभांडक ऋषीच्या मुलाने राम दशरथाला पुत्र कामेष्टी यज्ञ करायचा, बाळ तसं होणार नाही. आणि पुत्र कामेष्टी यांना असा ऋषी आणला की ज्यानं आयुष्यात कधी स्त्री पाहिलंच नव्हती. त्याचा बाप बाहेर गेल्यावर स्त्रियांचे नुसते हावभाव पाहून त्याच्या तपाचं वाटोळं झालं. याच्यापेक्षा रामायणातलं कांड कोणतं आहे? तुम्ही अभ्यास करा. त्यानं स्त्री, तो हसणारी स्त्री काय, त्यानं स्त्रीच पाहिली नव्हती कधी. बायांनी फक्त ऍक्शन केली, मंजूळ बोलल्या. स्त्रीच्या गोड बोलण्याने किती मोठा इस्टेटदार हायवेला भिकारी होऊ शकतो.
तुमचं ते डोकंच बंद झालं. स्त्रीचं मंजूळ बोलणं तुम्हाला कधीही संपू शकतं. आणि पठ्ठ्या संपवलाच तो आणला, शंतनू राजाची मुलगी त्याला दिली आणि मग विभांडक ऋषीचा राग आला, पण सून पाहिलं ते गप झालं, मरुद्या होऊन जायचं ते झालं. आणि पुत्रकामेष्टी यज्ञ केल्यावर ब्रह्मांड नायकाचा जन्म झाला. तुम्ही अभ्यास करा. त्याच्या अगोदर सांगतो, राजा दशरथाच्या बापाचं नाव अज आहे, अज. आणि राजा दशरथाच्या आईचं नाव म्हणजे राजा दशरथाच्या आईचं नाव म्हणजे अजराजाच्या बायकोचं नाव इंदुमती आहे. तुम्ही काल तपास करता एवढं? इंदुमती आहे. आणि इंदुमती ही पतिव्रता होती म्हणून दशरथाला ती मिळाली, आणि दशरथाला कौशल्या पतिव्रता मिळाली म्हणून ब्रह्मांड नायक जन्म. तुम्ही अशा उरफाट्या पोथ्या वाचत नका जाऊ कधी. खबर दशरथाला तीन बायका होत्या, बावळात पण आहे. दशरथाच्या तीन राण्या म्हणजे एक राणी शुद्ध सात्विक होती, एक राणी राजस होती आणि एक राणी तामस होती. कौशल्या सत्वगुणी होती, सुमित्रा रजगुणी होती आणि काही काही तमगुणी होती. आणि तमगुणी असल्यामुळं महाराज स्वतःच्या पोटचा पोरगा सुद्धा निंदा करायला तयार झाला. भरताने सुद्धा काही काहीची निंदा केली. तुम्ही अभ्यास करा. माणसं म्हणतात, माझं असं झालं आणि तसं झालं, काय तसं व्हायचंय? तुम्ही जर स्वतःच्या मुलांना पाळणा घरात ठेवून नोकऱ्या करायला लागले तर तुमच्या पोराने तुम्हाला भाकरी घालावं हे स्वप्न तुम्ही का पाहावं? का पाहावं? का का पाहावं मला सांगा. का तुमच्या मुलाने तुम्हाला सांभाळावं सांगा. तुम्हाला सुधरत काही? अरे आयुष्यात तुम्ही कधी सासऱ्याला तांब्या भरून दिला नाही आणि तुमच्या सुनानं तुमचे कपडे धुवावे यापेक्षा तुम्ही का करता? मला एक बसलेली सगळी माणसं उत्तर द्या, तुमची पाच मिनिटं घेतो मी. तुम्ही एवढ्या इस्टेटी कमावल्या, हिचा उपभोग कधी घेणार आहे एवढं उत्तर द्या फक्त. पाच मिनिटं थांबत. कमवा तुम्ही, कमवायला हरकत नाही, पैसा कमावलाच पाहिजे. फक्त कमावलेल्या इस्टेटीचा उपभोग कधी घेणार एवढं सांगा. मी पाच मिनिटं थांबवतो. तुम्हाला आता शुगर आहे, तुम्हाला आता बीपी आहे, चैन घालून आणली, एकदा फाडून आणलाय म्हणजे पहिला झटका येऊन गेलाय. जो पालत व्हायची गोळी आहे, उतान व्हायची गोळी आहे, तोंड वास व्हायची गोळी आहे, तोंड मिटवायची गोळी आहे. काहीला जेवताना तीन गोळ्या आहेत, खाली बसताना एक, निम झाल्यावर एक, पुन्हा उठताना एक. मग आता तुम्ही मला सांगा, हे कोटीच्या बंगल्यात तुम्ही झोपणार कवा?
तुम्हाला सुधरतं का काही? तुम्ही गार्डनमध्ये जा पाच वाजता नगरपालिकेच्या, साठ टक्के माणसं भरमिष्ट झालेली बसेल आहेत. भरमिष्ट, खड्यावर खाडा हाणतील, मांजर जवळ धरतील, कुत्रं जवळ धरतील, त्यांचंच तोंड आणतात. याचं कारण माहिती? अरे आयुष्यात तुम्ही कधी संतांच्या वाक्याचा विचारच केला नाही. तुम्ही फक्त पैसाच कमावला, पैसा, फक्त पैसा. बायको सासरवाडी पोर, बायको सासरवाडी पोर. कधी तुम्ही पसायदान मोकळ्या मनानं म्हणले? कधी तुम्ही आरती म्हणले? रिटायर झाले होते तेव्हा पुढं काय झोपतो, लोळतो काय, कान काय वडितो, उड्या काय हाणतो, नाटकं काय करतो, एक लफडं राहिलं नाही का तो केलं नाही, आणि तो आता देवाच्या मोकांडी लोळतो. रिटायर झाले उलटा काय पसरतो, नालायका कधी सोमवार नाही, कधी एकादश नाही, कधी कवाय पहा डोळे लाल, पाच वाजले का चालले हातात काळी पिशी घेऊन, दोन चार कुत्रे त्याच्या माग, घरात घुसल्या घुसल्या बायकोनं फ्रीज उचकायचा, हाणला खांब्या. नवरा आल्या आल्या फ्रीज मधून देणार आहे, इथं चौघी जणी बसले. का रे बा, त्यांना जर ते टेन्शन राहतं ना ऑफिसचं, एकदा खांब्या दिला ना टेन्शन नाही, एकदा उताना पडलं ना पुन्हा भ्याव नाही. लय वखत ग, लय वखत, आणि सारखं थुकत. पण एक आहे बाई, कोरड पडली ना वकारीत चाटीत, पण मला उठवीत नाही, कारण आता त्यांच्या वागण्यात आहे ना पहिल्यापेक्षा लई, त्यांच्या वागण्यात आहे ना पहिल्यापेक्षा लई. आणि पोरग खोकायला लागलं ना, पोरग शाळेत निघालं सव्वीस जानेवारीला, फक्त थोडी सर्दी झाली त्याला, उगाच किरकोळ, त्यानं फक्त असं केलं, झेंडावंदन नको जाऊ, तुला सर्दी झाली, ए ते पप्पांचं रात्री ते खोकल्याचं औषध उरलंय ना, ते दोन चमचे पे. पप्पा कसे लवकर खोकायची बंद झाले, तसं तू लवकरच नदी अशी. कुठे आहे आम्ही अजून पुढे सरकायचंय. आता शिक नवरा झालाय, काम काम, आणि त्याच कामानं त्याच कामानं पहिली धडक शंकराला मारली, दुसरी धडक रावणाला मारली, तिसरी धडक इंद्राला मारली, आणि चौथी धडक तुम्हाला मला मारली. पहिला तिचा नवरा झाला, त्या नवऱ्याचं नाव काय? गेलं बाबा काम. अजून लय नाव आहे, नवरी बुद्धी, नवरा काम. आणि त्या काम नावाच्या नवऱ्याची आई म्हणजे हिची कोण होईल?
तुम्हाला सुधरत कमी काय म्हणतो? अग तू ह्या नवरीची आई तू कोण? मावशी. त्यांना सासू माहीतच नाही, सांभाळायचीच नाही कधी. ए तुम्ही बारीक माझं kirtan ऐकल्यावर सुधरत नाही माणसाला. दोन चार दिवस काही बधीर होतो तो, एकटाच हसतो घरी गेल्यावर. आणि जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, आणि जी गालात हसतात ती भामटी असतात. आणि काही माणसं इतके दरिद्री आहेत, काना त्या पण हसत नाही, जागेवर काय. ए आता नवरी कोण आहे? बुद्धी. नवरा कोण आहे? काम. आणि काम नावाच्या नवऱ्याची आई म्हणजे हिची कोण होईल? सासू. आणि त्या सासूचं नाव आहे वासना. किचकट परपंच आहे बरं का. नव ए नवरी.